एक देश एक निवडणूक हे विधेयक आज लोकसभेमध्ये सादर केलं जाणार आहे. केंद्रीय न्याय व कायदा संसदीय कार्यमंत्री अर्जुनराम मेघवाल विधेयक सादर करणार आहेत आणि भाजपनं लोकसभेतल्या सर्व खासदारांना त्यासाठी आता व्हीपही बजावलाय. काँग्रेसनं सुद्धा सर्व खासदारांना व्हीप बजावलेला आहे. आज दुपारी बारा वाजता लोकसभेत हे एक देश एक निवडणूक विधेयक मांडलं जाणार आहे आणि मंजुरीनंतर हे विधेयक आता एकशे एकोणतीसावी घटना दुरुस्ती विधेयक म्हणून ओळखलं जाणार आहे. त्यामुळे आज अर्थातच संपूर्ण देशाचं लक्ष हे संसदेतल्या कामकाजाकडे असणार आहे, लोकसभेतल्या चर्चेकडे असणार आहे. आज हे विधेयक लोकसभेमध्ये सादर केलं जाणार आहे, मांडलं जाणार आहे आणि यावर काय नेमकी मतमतांतरं होत आहेत, काय नेमकी विरोधी पक्षाची बाजू आहे, सत्ताधाऱ्यांचं काय म्हणणं आहे, या संदर्भात चर्चा पुढे येणार आहे. म्हणूनच आजचा दिवस हा लोकसभेमधला अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया, निवडणुकीची सगळी सिस्टम बदलली जाऊ शकते आणि म्हणूनच आज या विधेयकाच्या मांडणीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तेव्हा One Nation One Election चे नेमके फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत तेही आपण पाहूया.
One Nation One Election चे फायदे काय असू शकतात? मतदारांसाठी हे सोयीस्कर, मतदानाची टक्केवारी यामुळे वाढू शकते. आर्थिक विकास वाढेल तसं सतत धोरण बदलाची भीती नसेल. पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल. प्रशासनाला वारंवार मतदानाच्या कामात अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल. तसंच सरकारी तिजोरीवरील भारही कमी होईल. One Nation One Election चे तोटे काय असू शकतात तेही बघूया. यामुळे स्थानिक समस्या सुटणार नाहीत. स्थानिक पक्षांना एकत्र निवडणुकांमुळे फटका बसण्याची शक्यता आहे. राज्य सरकारांचं महत्त्व कमी होऊ शकतं. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यांचा अधिक पुरवठा लागेल. एकाच वेळी निवडणुका घेतल्या तर प्रशासकीय अधिकारी आणि सुरक्षा दलांची मोठी गरज लागेल. एका राज्यातील सरकार कोसळलं किंवा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही तर अशा वेळी नक्की काय याबाबत प्रश्नचिन्ह आहे.
त्यामुळे आजचा दिवस हा लोकसभेतल्या कामकाजाचा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. One Nation One Election हे विधेयक आज लोकसभेत येत आहे. दिल्लीमधल्या वातावरण नेमकं राजकीय काय आहे या संदर्भातल्या आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात दिल्लीमधून. उर्वशी, आज महत्त्वाच्या घडामोडी संसदेमध्ये घडणार आहेत. लोकसभेमध्ये One Nation One Election हे बिल सादर होणार आहे आणि त्या दृष्टीने राजकीय वातावरण निश्चितच तापलेलं असणार आहे. काय नेमकी माहिती?
निश्चितच राजकीय वातावरण तापलेलं आहे. दुपारी बारा वाजता विधेयक सादर केलं जाणार आहे लोकसभामध्ये. सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे ते हे आहे की सरकारच्या विधेयकाला एनडीए घटक पक्षांचा पूर्ण पाठिंबा आहे, तर दुसरीकडे विरोधकांचा या विधेयकाला कडाडून विरोध करण्याची योजना आखली गेली आहे. आपण खास करून सांगितलं तर आज लोकसभेत या विधेयकावर विरोधकांकडून गदारोळ होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्याच गुरुवारी मोदी सरकारने एक खूप मोठं पाऊल उचललेलं, ते म्हणजे One Election One Nation या कायद्याशी संबंधित विधेयक याला केंद्रीय मंत्रिमंडळात मंजूर केलं.
होय.
त्याच्यानंतर याच्यापूर्वी सप्टेंबर महिन्यात आपण बघितलेलं की माजी राष्ट्रपती राजनाथ कोविंद यांच्या रामनाथ कोविंद यांच्या उच्चस्तरीय समितीचा प्रस्तावांना पण प्रस्तावाला पण मंजुरी दिली गेली. त्याच्यानंतर आज हा विधेयक जो आहे तो सादर केला जाणार आणि आता याला विरोधकांचं विरोधकांची एक पूर्ण स्ट्रॅटेजी अशी आखली गेली, एक योजना आखली गेली आहे की कशा प्रकाराने या विधेयकाला विरोध करायचा आहे.
हं.
त्यांचं हे म्हणणं आहे की हे अशक्य आहे, कारण की ज्या प्रकारची एक मेकॅनिझम लागते, ज्या प्रकारचं एक यंत्रणा ऑन फील्ड लागणार, ते भारतासारख्या देशात थोडंसं इम्पॉसिबल.
हं, हं. निश्चितच उर्वशी, काही फायदे आहेत, तोटे आहेत आणि म्हणूनच आज लोकसभेतली चर्चा ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष या चर्चेकडे वेधलं जाणार आहे. धन्यवाद उर्वशी दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.